आणि धनंजय मुंडे, तुला जरी असं वाटते की तुला परत मंत्रिपद भेटेल और तू तिथेही राहू शकतात, तो असं कधीही होणार नाही. तुझ्या आमदारकी पण जाणार आहे. तो मंत्रिपदचे जे आहे ते स्वप्न तो तुम्ही बघूच नका. आणि मी एकच बोलते की तू तू जे सांताक्रूजचा फ्लॅट आहे आपला तिथे येऊन तू राहा आणि जे शासकीय निवासस्थान आहे ते खाली करा. आणि धनंजय मुंडे, तुला जरी असं वाटते की तुला परत मंत्रिपद भेटेल और तू तिथेही राहू शकतात, तो असं कधीही होणार नाही. तुझ्या आमदारकी पण जाणार आहे. तो मंत्रिपदचे जे आहे ते स्वप्न तो तुम्ही बघूच नका. आणि मी एकच बोलते की तू तू जे सांताक्रूजचा फ्लॅट आहे आपला तिथे येऊन तू राहा आणि जे शासकीय निवासस्थान आहे ते खाली करा. आणि धनंजय मुंडे, तुला जरी असं वाटते की तुला परत मंत्रिपद भेटेल और तू तिथेही राहू शकतात, तो असं कधीही होणार नाही. तुझ्या आमदारकी पण जाणार आहे. तो मंत्रिपदचे जे आहे ते स्वप्न तो तुम्ही बघूच नका. आणि मी एकच बोलते की तू तू जे सांताक्रूजचा फ्लॅट आहे आपला तिथे येऊन तू राहा आणि जे शासकीय निवासस्थान आहे ते खाली करा.